माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करेल की माझा बळीराजा, शेतकरी राजा याचं यावर्षी भरघोस उत्पादन हो, निसर्ग त्याला साथ देवो आणि त्यांनी पिकवलेल्या धान्याला योग्य मोलभाव मिळावा, बेरोजगार युवकांना रोजगाराची संधी मिळावी, सोबतच नागपूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील आणि देशभरातील सर्व लोकांचं, नागरिकांचं कल्याण हो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करेल.
नुकतंच लोकसभा निवडणूक पार पडली, त्यामध्ये रामटेकच्या रामटेक लोकसभा बडवे साहेब प्रचंड बहुमताने विजयी झाले. काय सांगाल या संदर्भात?
खरं तर या विजयाचे मानकरी सन्मान्य सुनीलजी केदार साहेब आहेत. यांच्या नेतृत्वामध्ये लढवलेली ही निवडणूक आणि त्यामुळे सहाही विधानसभामध्ये प्रचंड मताधिक्याने निवडून येण्याचा मान हा खासदार साहेबांना मिळालेला आहे. तो केवळ आणि केवळ सन्मान्य केदार साहेब आणि यांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे सर्व सर्वसामान्य नागरिकांचा हा विजय आहे.
रामटेक नागपूर जिल्ह्यात ग्रामीणमध्ये सहा विधानसभा आहेत. त्या सहा विधानसभाचा विधानसभाचा मताधिक्य केले. आता लगेच निवडणुका विधानसभेला लागणार आहेत. आपली संघटन बांधणी कशी राहणार?
ज्या पद्धतीने लोकसभेचं नेतृत्व नियोजन सन्माननीय केदार साहेब यांनी केलं आणि करून घेतलं, त्याच पद्धतीने येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील नियोजन राहणार आहे आणि निश्चितच सहाही विधानसभेमध्ये आमचा विजय नक्कीच होणार आहे.
विरोधकांचा असा आरोप आहे की काँग्रेसनं संविधान बचाव असा अपप्रचार केला, त्यामुळे रामटेक लोकसभेची सीट काँग्रेसला मिळाली. काय सांगाल?
याचं खरं बिंग तर त्यांच्याच लोकसभाचे लोकसभेचे जे नेतृत्व करत होते यांच्याच माध्यमातून फुटलेलं होतं की त्यांना संविधानामध्ये काहीतरी बदल घडवून आणायचा आहे आणि तो बदल घडवून आणण्यासाठी त्यांना चारशे पारचा आकडा हवा आहे. त्यामुळेच त्यांच्याच तोंडातून निघालेली ही गोष्ट, त्यामुळेच यामध्ये कुठल्याही प्रकारचा अपप्रचार काँग्रेसवाल्यांनी केलेला नाही आहे आणि तो करणार देखील नाही आहे. त्यांच्याच माध्यमातून हा पुढे आलेला प्रकार आहे की ते संविधान बदलणार आहे.
भारतीय जनता पार्टीने दोनशे बहात्तरचा आकडा गाठलेला नाही आणि बैसाखी ही सरकार आहे असं बोललं जातं. तुमचं काय मत आहे?
निश्चितच बैसाखी सरकार आहे. हे सरकार किती कालावधीपर्यंत चालेल आणि किती दिवस टिकेल हे त्यांना देखील माहिती आहे. त्यामुळे हे निश्चितच बैसाखीचं सरकार आहे आणि त्यांनी केलेलंच कृत्य आहे. एकीकडे आदिवासी महिलांवर होणारा अत्याचार, शेतक शेतकऱ्यांना च्या मालाला न मिळणारा हमीभाव आणि गेल्या कित्येक वर्षापासून बेरोजगारांच्या हाताला काम न मिळणे याच्या माध्यमातूनच हा युवा पिढीने दिलेला, जनतेने दिलेला कौल आहे की त्यांची त्यांनी जो आकडा चारशे पारचा नारा दिला होता तो ना चारशे पारचा आकडा त्यांना याच्यामुळेच त्यांना गाठता आलेला नाही आहे.